ज्या ठिकाणी प्रति jejuri उभारली आहे, swami चक्क खंडोबाच्या रूपामध्ये अवतरले आहेत आणि उत्सव एकदम दणक्यामध्ये साजरा होतोय.
जे काही चांगलं आहे ते swami करून घेत आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि येळकोट येळकोट जय मल्हार. आज आहे चंपाषष्ठी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडोबा देवाचा उत्सव. आजच्या दिवशी jejuri गडावरती खूप जल्लोषामध्ये उत्सव साजरा केला जातो आणि तशाच प्रमाणे पार पडणारा इथे मुंबईमधील कर्रोड येथे असलेल्या विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठामध्ये, ज्या ठिकाणी आपल्या स्वामींना मल्हाराच्या रूपामध्ये सजवलं आहे, प्रति jejuri पण उभारली आणि इतर रीतिरिवाज पण इथे या ठिकाणी चालू आहेत. तर याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती आणि दर्शन देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे समोर आहे ना ती महाराष्ट्र हायस्कूल नंबर दोन शाळा आहे, बरोबर याच्यासमोर बावला मस्जिद आहे आणि याच्याबरोबर अपोजिट साईडला या ठिकाणी हा विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठ आहे. ॲक्च्युली हा मठ नॉर्मलच आहे, पण आता इथे चंपाषष्ठी असल्यामुळे या ठिकाणी jejuri अवतरली आहे. इथे आपण बघू शकतो हे सगळे खांब वगैरे मस्त लावलेले आहेत आणि तिथे जेजुरीचा प्रवेशद्वार पण दाखवलेला आहे. चला आपण दर्शनाला जाऊया.
हे ढोल ढोल वाचून येते थोडा. जय मल्हार.
नमस्कार दादा. हां, आपल्यासोबत हां श्री स्वामी समर्थ इथे आपल्यासोबत आहे श्री लोकरे दादा आहे, जे म्हणजे स्वामींनी ज्यांच्याकडनं सेवा करण्याची त्यांना संधी दिलेली आहे ते.
श्री स्वामी समर्थ.
दादा, सर्वप्रथम एक नक्कीच सांगावं असं वाटेल, चंपाषष्ठी निमित्त या ठिकाणी आलो, म्हणजे आजपर्यंत खूप वेळा मी या मठामध्ये आलो आहे, पण आज जे स्वामींचे रूप आहे ना ते मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. म्हणजे मला तुमच्याकडनं समजलं की चंपाषष्ठी आहे, पण मी एवढा विचार केला नव्हता की swami असे दिसतील. आणि जेजुरीची प्रतिकृती वगैरे खूप सुंदर केली आहे. सर्वात महत्त्वाचं अजून एक सांगायचं म्हणजे हे जे आता इकडे आपल्याकडे चंपाषष्ठीचा जो उत्सव साजरा होतो तो मठामध्ये पहिल्यांदा साजरा होतोय ना?
हो, मला सांगायला आनंद होतो की आज माझ्या वडिलांचे ह्या उत्सवाला एक पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, जे की त्यांनी ह्या चंपाषष्ठीची उपासना केलेली आहे.
हां,
नवरात्री असते, जसं खंडोबाचं नवरात्र, देवीचं नवरात्र असतं, तसं हे खंडोबाचं नवरात्र असतं.
ओके,
आणि हे लहानपणापासून आम्हाला सगळ्या गोष्टी अंगवळणी पडलेल्या आहेत. आमच्या वडिलांकडून ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासून माहिती पडत गेलेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळी काय व्हायचं की घरामध्ये हा उत्सव व्हायचा, पण घर घर असल्यामुळे काही त्या गोष्टींना लिमिटेशन्स होते.
हां, बरोबर आहे,
पण इथे आज स्वामींचा हा मठ स्थापन झाल्यानंतर भाईंनी दिलेले संस्कार आणि भाईंचा भाईंची असलेली इच्छा की आपल्या सनातन धर्मामध्ये जेवढे सण उत्सव येतात ते सगळे आपण या मठामध्ये साजरे करतोय, साजरे करण्याचा प्रयत्न करतोय, किंबहुना स्वामी आपल्याकडून करून घेत आहेत.
हां हां हां
हे या भावनेने आम्ही प्रत्येक सण इथे साजरे करत असतो. आणि अजून एक गोष्ट मला सांगायला आवडेल की चंपाषष्ठी सण साजरा करण्यासाठी जी काय आम्ही सर्व सेवकांनी, स्वामींच्या सेवकांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत, त्यासाठी मला तुम्हाला सांगायला आवडेल की दोन दिवस दोन रात्र हे सगळे जर भक्त इथे स्वामींची सेवा करतायत, त्यामुळे हे स्वामींचं इतकं सुंदर रूप दिसू लागले सगळ्यांना.
हां सेवा करत आहे. हां हां
स्वामी खंडोबाच्या रूपात दर्शन देत आहेत.
हां. आणि हा जो आज जो कार्यक्रम आहे चंपाषष्ठीचा, त्या निमित्तात दिवसभरामध्ये ते कोणते कोणते कार्यक्रम आहेत मग?
हा, तर आज चंपाषष्ठी निमित्ताने आज सकाळपासून इथे सकाळी नऊ वाजता खंडोबाचा महारुद्राभिषेक इथे करण्यात आला.
हां
त्या महारुद्राभिषेकानंतर श्री सुक्त, पुरुष सुक्त, गणपती अथर्व शीर्ष ह्या मंत्रपठनाने गण खंडोबाला इथे अभिषेक केला गेला.
हां ओके.
त्यानंतर खंडोबाला इथे एक हजार एकशे अकरा बिल्वपत्र अर्पण केले गेले.
अच्छा.
खंडोबाची सहस्रनामावली केली गेली, आरती केली गेली आणि तीन वाजता नामस्मरण नामस्मरण सोहळा होता खंडोबाचा विशेष. त्यानंतर आता सहा वाजता खंडोबाची आपण मठाला प्रदक्षिणा म्हणजे पालखी प्रदक्षिणा करतोय.
ओके.
ही सहा वाजता साडेसहाच्या दरम्यान इथे सुरू होईल, ह्या उत्सवाला सुरुवात होईल.
हां
साडेसहा नंतर तळी भंडार, साम सामूहिक तळी भंडार आजपर्यंत केला गेला नव्हता मा माझ्या बघण्यात कुठे, पण आज आपण एकत्र स्वामी भक्त येऊन जास्तीत जास्त शेकडोने इथे स्वामी भक्त येऊन हा तळी भंडार साजरा करणार आहेत.
हां
याचा सोहळा पाहण्यासाठी अनेक लोक इथे गर्दी करणार आहेत.
हां. ॲक्च्युली आजपर्यंत स्वामींच्या मठामध्ये कधी मी चंपाषष्ठी साजरी केलेली बघितली नाही, तर यामागचं तुमचं काही असं होतं का की
बरोबर. कसं होतं की विशेषतः खंडोबा हे ज्यांचं कुल कुलदैवत आहे त्यांना बऱ्यापैकी खंडोबाविषयी माहिती असते, पण ज्या व्यक्तींना खंडोबाविषयी माहिती नसते किंवा चंपाषष्ठी हा शब्दच कोणाच्या कानावर नाही, तो आपल्या मठाकडून लोकां लोकांपर्यंत पोहोचलाय की चंपाषष्ठी सण हा अशा प्रकारे साजरा होतो.
हां
विशेषतः आपण खंडोबाला प्रिय असणारे भरीत रोडगं हा जो नैवेद्य आहे, म्हणजे मला आपलं वांग्याचं भरीत म्हटलं जातं आणि ज्वारीची भाकरी असते, त्यात कांद्याची पात असते, हे विशेष खंडोबाला फार आवडलं जातं, त्यांचं प्रिय आहे.
हां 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 ओके.
त्यामुळे आज सर्व भाविकांना, सर्व सेवकांना, येणाऱ्या सर्व भक्तांसाठी आम्ही महाप्रसाद तोच सर्वांना इथे देणार आहोत.
अच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जे स्वामींना जे रूप आहे त्याच्या मागे कोणाचं हातभार होता ते सजवण्यासाठी?
नाही, कसं होतं की प्रत्येक गोष्टींमध्ये मी अ, ज्या उणीवा असतील त्या माझ्या असतील, तुम्हाला इथे काही उणीवा वाटत असतील त्या माझ्या असतील.
हां
जे काही चांगलं आहे ते स्वामी करून घेत आहेत, भगवान श्री खंडोबा देव माझ्या हातून करून घेत असतील, तेच सुचवतात, तेच प्रेरणा देतात आणि तेच सर्व काही करून घेतात, असं माझी माझी खूप निस्सीम भावना आहे.
हां नाही, खूप धन्यवाद. आणि ॲक्च्युली तुम्हाला हे नक्कीच सांगावं असं वाटेल की आज ज्यांना ज्यांना jejuriला जाणं शक्य झालं नाही ते इथे आज सगळे अनुभवत आहेत.
नाही, नक्कीच. कारण काय होतंय की स्वामींचे स्वामींच्या भक्तांमध्ये होणारी वाढ आणि होणारे विच आपल्या मठामध्ये विशेष जे सण आहेत, जसे की आधी नवरात्री झाली, त्यामध्ये स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूप आपण सजवलं होतं.
बरोबर आहे. हां
त्यानंतर आता खंडोबाचं रूप आपण स्वामींना इथे दिलंय, त्यामुळे लोकांना तो म्हणतात ना एक दुग्ध शर्करा योग प्राप्त होतो, जेणेकरून jejuri पण इथेच होते आणि स्वामींचंही दर्शन इथेच होत आहे मुंबईमध्ये.
हां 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 आणि ते पण आपल्या मुंबईमध्ये. <laughs>
आणि इथे आल्यानंतर जे वातावरण आहे, जे पूर्ण jejuri सारखं पूर्ण वातावरण इथे निर्माण झालेलं आहे.
हां
त्याशिवाय इथे आपण माझा एक मित्र आहे अमित घरत म्हणून, खूप मोठा आर्टिस्ट आहे तो.
हां
आज तो खंडोबाचं वेशभूषा धारण करून ओरिजिनल घोड्यावर तो इथून एक त्याचं हा प्रवेश प्रवेश करतोय तो.
अच्छा, म्हणजे पालखीसोबत फिरणार आहे ते.
ते एक खूप छान बघण्यासारखं असेल.
ओके
आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आदमापूर जिथे स्थान आहे बाळूमामांचं, तिथून विशेष आपल्याला भंडारा आलेला आहे.
ओके अच्छा,
दोनशे किलो भंडारा आपण इथे आज मागवलेला आहे.
त्याची उधळण होणार आहे.
हा, त्याची उधळण आज या ठिकाणी होते, याचाही विशेष आनंद आहे मला.
ओके, ठीक आहे, चालेल. खूप छान माहिती दिलात आणि भेटून मस्त वाटलं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.
तर आता आपण इथे स्वामींचं दर्शन घेतलं, चंपाषष्ठीबद्दल या विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठाची माहिती घेतली. चंपाषष्ठीबद्दल सांगायचं म्हणजे मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा जय मल्हार म्हणजे आपल्या खंडोबा देवाने आजच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला वध केला होता. मार्गशीर्षाच्या पहिल्या दिवशी ते सहा दिवस यांचं युद्ध चालू होतं, म्हणजे षष्टीला हे युद्ध संपलं आणि या घटनेचे स्मरण म्हणून हा चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करतात. हा उत्सव प्रामुख्याने महाराष्ट्र आणि तेवढाच जास्त कर्नाटकमध्ये पण साजरा केला जातो आणि सध्या आपण अनुभवतोय तो मुंबईमध्ये.
तर त्या ठिकाणी आता पालखी पूर्ण प्रदक्षिणासाठी गेली आणि या ठिकाणी त्याच्यानंतरचा कार्यक्रम म्हणजे तळी भंडाराचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि इथे त्याची सगळी तयारी चालू आहे. तर इथे या स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडे चंपाषष्ठी निमित्त आपले मित्रमंडळी पण आले. इथे आहे श्रद्धा, इथे सर्वात शांत मुलगा <laughs> आणि इथे रोहन आहे आणि इथे मंदार आहे. रोहन, मला सांग की तू आतापर्यंत या मठामध्ये किती वेळा आलायस?
अ, सात आठ वेळा तरी आलो आहे इकडे.
हा, पण आजच्या या चंपाषष्ठीबद्दल कसं वाटलं?
हा, खूप छान वाटलं. म्हणजे खरं म्हणजे jejuriला जाण्याची इच्छा होती, पण नाही जाता आलं. पण इकडे हे अनुभवता आलं.
हा
खरंच म्हणजे खूप छान केलं इकडे.
हा ठीक आहे, thank you.
तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील कर्वे रोड येथे असलेल्या विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठामध्ये भेट दिली होती, ज्या ठिकाणी चंपाषष्ठीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जात होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामीचा आज जे खंडोबाचं रूप होतं ना, एक नंबर होतं आणि तिकडल्या सगळ्या प्रथा इकडे करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आता पालखी आहे, नंतर महाप्रसाद वगैरे आहे. ॲक्च्युली महाप्रसादमध्ये ते म्हणाले होते की वांगं आणि भाकरी वगैरे माझी आवडती आहे, मी सात आठ तरी खाल्ले असते, पण कसं मला बाहेर जायचं त्याच्यामुळे मला थोडा वेळ नाही. आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांना इथे येणं शक्य नाही त्यांनी इथे घर बसले आपली व्हिडिओ पाहिलेली आहे. शिवाय तुम्हाला जर या स्वामी या स्वामी समर्थाच्या व्हिडिओ मठामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर इकडल्या जवळ कर्वे रोड आहे, तुम्ही इथे कधी येऊ शकता. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत येळकोट येळकोट सदानंदाचा.